श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
छोटीशी साखी आणि पुढचा विषय ऐका. रानामध्ये एक कोल्हा माजला करतो गुरगुर, अहो करतो गुरगुर. आव रानामध्ये एक कोल्हा माजला करतोय गुरगुर, आज करतोय गुरगुर. माझ्यासारखा कोणी नाही बघा फुगून गेला फार. राम रे राज रे राम रे ए रानी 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 रे. प्राण्यामध्ये कोल्हा, पक्षामध्ये कावळा, माणसामध्ये हुशार न्हावी असतो म्हणतात. तसं एक दिवस एका रानामध्ये कोल्ह्याला थोडा गर्व झाला आणि रानामध्ये जंगलामध्ये फिरत असताना कोल्ह्याच्या मनामध्ये विचार आला. काय विचार आला पहा. आव रानात जाऊन फळे खाऊ तो लागला पोट भरे, कोल्हा लागला पोट भरे. वाघाची गर्जना ऐकून गेला भयंकर. राम रे राम रे राम रे रानी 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 रे. आता काय प्रकार झाला पहा. वाघाची गर्जना कोल्ह्यानं ऐकली, वाघानं डरकाळी मारली, कोल्हा घाबरलं. म्हणला काय झालं काय माहिती, वाघ आला की काय. फळं खाता खाता कोल्हा पळून गेला आणि मनामध्ये विचार केला, म्हणला आज आपल्याला वाघाने घाबरले, आपण सुद्धा एक दिवस वाघ व्हावं. गावात जाऊन एका लोहाराच्या दुकानावर कोल्हा गेला. म्हणला असं करा, मला आज रानात मला वाघाने घाबरवले, मला वाघ व्हायचा, काय करावं लागेल? लोहार म्हणला काय हरकत नाही, तुमच्या अंगावर आपण पट्ट काढू, तुम्हाला वाघ करू. वाघ व्हावे असं म्हणी कोल्ह्यानं केला विचार, अहो केला विचार.
आणि गावात जाऊन पाहिलं त्यानं एक लोहाराचे घर. लोहार दादा पट्टे काढा, लोहार दादा पट्टे काढा माझ्या अंगावर, माझ्या अंगावर. आणि वाघ म्हणून मला लोक भीतील फार भयंकर. कोल्याने लोहाराचं घर पाहिलं, म्हणला लोहार दादा मला आज वाघानं जंगलामध्ये घाबरवले, मला वाघ करा, मला सुद्धा लोक घाबरतील. म्हणून लोहारानं काय केलं, या कोल्याच्या अंगावर डाव दिले. म्हणला उद्या तुम्हाला लोक घाबरतील, म्हणतील वाघ आलाय. परंतु झालं काय पहा, डाव दिले पण कोल्याचं सारं अंग भाजलं, वाघ झाला नाही पण अंगाला डाव बसले. आवाज दिले डाव लोहारानं, कोल्याचं अंग भाजलं सारे, आव अंग भाजलं सारे. गर्व नाही कामाचा गाणारा जळत आपलं घर. कोंडी मानापा म्हणे गाणारा शहाणपणा धर. गर्व नाही कामाचा गाणारा जळत आपलं घर. ही झाली शाखी आपल्या करमणुकीसाठी. शायरांचा प्रश्न आहे जाता जाता कवितेमधून की या देवकीचं स्तनपान भगवान कृष्णाने केलं, पण ते कोणत्या दिवशी केलं? दुसरा प्रश्न आहे की ज्यावेळेस वसुदेवाने टोपलीत घालून भगवान कृष्णाला गोकुळात चालवलं, त्यावेळेस भगवान कृष्णाने डाव्या पायाचा अंगठा काढला आणि यमुना माईला दर्शन दिलं, तो अंगठा निळा झाला असं त्यांचं म्हणणं आहे. तो का झाला? हरकत नाही, त्या प्रश्नाचे उत्तर होतील.
पंडित ज्ञानी बहुसुज्ञानी बसले महाने, अहो बसले महाने माने. आणि पुढचा भाग मी तुम्हा सांगतो, ऐका निरोप. आणि पुढचा भाग मी तुम्हा सांगतो, ऐका निरोप. भगवान कृष्णाला मी सांगितलं की ज्यावेळेस देवकीच्या पोटी जन्म घेतला मथुरेमध्ये वसुदेव देवकीच्या, त्यावेळेस 8 वर्षाची मूर्त देवकीच्या समोर उभी राहिली. देवकीचं भगवान कृष्णाचं तेज पाहून देवकीचे ते नेत्र दिपले. नव्हे नव्हे अंधार झाला देवकीनं डोळ्यापुढे काळा कुट्ट अंधार, इतकं प्रखर तेज देवाचं तिच्या समोर आलं. भगवान कृष्णाला अष्टमीच्या दिवशी आला म्हणून 8 नावं झाली, 8 कार्य देवानं केली. त्या मागचा इतिहास काही वेगळा आहे. त्यांचा प्रश्न होता की डाव्या पायाचा अंगठा निळा झाला, त्या अंगठ्यावरून भगवान कृष्णाला सुद्धा एक नाव आलेलं आहे. पुराणामध्ये त्याचा खुलासा झालेला आहे. पहा, कृष्ण दैप्यमान म्हणून ज्या देवकीच्या डाव्या पायाचा आपला भगवान कृष्णाचा पायाचा अंगठा यमुनेला स्पर्श झाला आणि त्याला डाग लागला निळा, त्या निळ्या डागावरून या भगवान कृष्णाला कृष्ण दैप्यमान म्हणून असं नाव ग्रंथामध्ये आलं. जसं भगवान शंकराच्या गळ्याला नंदीचं शिंग लागलं आणि त्याला निळकंठ म्हणून नाव पडलं. भगवान शंकराला नंदीचं आणि शंकराचं युद्ध झालं त्यावेळेस शंकरा शिंग नंदी आपलं भगवान शंकराच्या गळ्याला म्हणजे या ठिकाणी लागलं, त्याला निळकंठ नाव पडलं. तसं इकडं देवकीच्या आपल्या या यमुनेचा स्पर्श भगवान कृष्णाच्या पायाला झाला आणि त्या भगवान कृष्णाला कृष्ण दैप्यमान म्हणून नाव, वेदव्यास म्हणून नाव, असे अनेक पुराणामध्ये त्याची टीका आहे. त्याचं कारणच ते आहे की ज्या पायाला यमुनेचा स्पर्श झाला, यमुनाबाई दुभंग झाली. त्याचं कारण भगवान कृष्णाचं आणि यमुनेचं नातं हे सासू जावयाचं आहे. काही पुराणामध्ये वेगळं सांगतात, परंतु जावयाच्या स्पर्श सासूच्या पायाला होत नाही. यमुनाबाईने लगेच माग म्हणजे दुभंग होण्याचं कारण अंतर्धान पावली, म्हणजे दर्शन घेऊ दिलं नाही. ज्यावेळेस भगवान कृष्णाने अंगठा काढला, यमुना दुभंग झाली. तिने सांगितलं जावयानं कुठं माझं दर्शन घेतात का, म्हणून यमुना दुभंग झाली. आणि त्या भगवान कृष्णाच्या पायाला निळा डाग लागला, त्याच्यावरून कृष्ण दैप्यमान असं नाव भगवान कृष्णाला पडलं. त्यांचा दुसरा प्रश्न की देवकीचं स्तनपान कधी केलं ऐका. पूर्वी जन्माचे कश्यप आदिती पिता होते महारे, आओ पिता होते महारे. पहिल्या जन्मामध्ये कश्यप आणि आदिती, दुसऱ्या जन्मामध्ये जमदग्नी आणि रेणुका, तिसऱ्या जन्मामध्ये वसुदेव आणि देवकी, आणि पुढच्या जन्मी तेच सुतपा आणि प्रोणी झाली. कोणत्या अवतारामध्ये देवकीचं स्तनपान केलं ऐका. कश्यप आणि आदिती भवानी पिता झाले माने, पिता झाले माने. तीच रेणुका जमदग्नीशी जोडी असे छान. आठव्या अवतारी वसुदेव देवकी दिशे बघा छान, हो हो दिशे बघा छान. अन पुण्य अवतारी सुतपा प्रोणी झाले असे महान. अन पुण्य अवतारी सुतपा प्रोणी झाले असे महान. स्वामी माता असताना केले पहा स्तनपान, कृष्णाने केले स्तनपान. आणि खोटे जर म्हणाल तर शोधा शास्त्र पुराण.
पहिल्या अवतारी कश्यप आणि आदिती यांच्या पोटी सुद्धा विष्णूचा अवतार झाला. जमदग्नी आणि रेणुका यांच्या पोटी सुद्धा विष्णूचा अवतार झाला. वसुदेव देवकी यांच्या पोटी सुद्धा विष्णूचा अवतार झाला. त्यांनी सांगितलं धरा आणि द्रोण बरोबर आहे, त्यांच्या पोटी सुद्धा या विष्णूचाच अवतार झाला. आणि प्रवणी आणि सुतपा ज्या वेळेस कृष्णाची माता पिता देवकीच ती पुढच्या रूपामध्ये आली आणि तिने स्तनपान केलं.